नमस्कार, जय एकविरा. मी Parisa Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चालली आहे आता घृष्णेश्वर आणि शिर्डी इथे दर्शनाला श्री स्वामी समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सद्वारा. आज रात्री आम्ही निघणार आहोत आणि उद्या सकाळी पहाटे तिथे पोचल्यावर आमचं दर्शन आहे. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. चला तर भेटूया. ही बघा आपली बस, सगळे मंडळी आत बसलेले आहेत.
शीतलादेवी गावदेवी माते की की जय. हे घ्या, जय जयकार का जय जयकार. आवाज आवाज आवाज. जय गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. राज राजेश्वरी श्री ललितांबिका परमेश्वरी माता की जय. नमः पार्वती पते. सदानंदाचा येलकोट येलकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री
काही निघालो आता आम्ही विटाळवरनं. साडे अकरा वाजलेले आहेत. किती वेळ आपल्याला? पहिले आम्ही चाललो घृष्णेश्वर इथे. किती? चार तास सव्वीस मिनटं. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, कंटिन्यू करा.
हजेरी लावले आणि त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आहे. आज म्हणजे आता बारा वाजले, पाच पाच ऑगस्ट हा त्यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस आपण एक छोट्या गाणी केक कापून गाडीमध्ये सेलिब्रेट करतोय. तर सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यावा ही माझ्याकडनं तुम्हाला एक नम्र विनंती आहे. ओके.
Happy birthday to you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या स्वामीमय शुभेच्छा.
Swami Samarth tours and travels तर्फे संजीवनीताई गिलबिले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिओ हजारो साल साल
हिंदी में नहीं है ना. Happy birthday.
फायनली गाईज, सकाळचे पाच वाजलेत आणि आपण आता पोहोचलोय घृष्णेश्वर इथे. ओमकार गेस्ट हाऊस इथे आपला स्टे आहे. चला तर पटकन फ्रेश होऊन घेऊया आणि रेडी होऊया. सुप्रभात. छान रेडी होऊन मी आता चालले घृष्णेश्वर दर्शनाला. तर मोस्टली तिथे फोन अलाउड नाही आहे, पण जेवढं कॅप्चर करता येईल तुमच्यासाठी तेवढं करीन मी ट्राय. तो let's see, continue राहा. हे आहे मंदिराचं मुख्यद्वार आणि इथून आपली एंट्री चालू होते. गाईज, फोन अलाउड नाही आहे मंदिरात, अनाऊन्समेंट चालू आहे, सो आपण ते नाही कॅप्चर करू शकत. चला तर मी पटकन दर्शन घेते आणि मग भेटूया पुन्हा. मंडळी, सुंदर दर्शन माझा झाला आणि आता मी आली आहे जनार्दन स्वामी यांच्या आश्रमात. खूप मोठा आश्रम आहे हे बघा. आणि इथे अजून एक पिंड आहे शंकराची आणि इथे पुढे गेल्यावरती त्यांची समाधी सुद्धा आहे. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, भलं मोठा आश्रम आहे, खूप सुंदर आहे. आणि इथे त्यांची समाधी आहे. खूप मस्त दर्शन झालं घृष्णेश्वरचं, एकदम मन प्रसन्न दर्शन भेटलंय मला आज. गर्दी पण जास्त नव्हती आणि मंगळवार असल्या कारणामुळे मस्त दर्शन झालं. हे बघा ना, व्ह्यू बघा कसं आहे. चला तर आता आपण रूमवरती वापस जाऊया, कारण पुढे आता याच्या पुढचा प्रवास माझा शिर्डीचा आहे. चला कंटिन्यू राहा. तर गाईज, आता आम्ही रूमजवळ पोहोचलोय. हे बघा आमचं हॉल्ट आणि समोरच इथे गणपती बाप्पाचं असं एक सुंदर मंदिर आहे. चला तर आपण तिथे व्हिजिट करूया. श्री लक्षविनायक गणपती वेरूळ. वाव. चला तर मी दर्शन करून घेते. बघा, तुम्ही बघू शकता समोर गणपती बाप्पा आहे सुंदर.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, त्याच बाजूला अजून एक मंदिर आम्हाला इथे दिसतंय, तर चला बघूया. ओके, हे आहे नाथ आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ. Let's see. अच्छा, इथे बघा कसं आहे, इथे पाय क्लीन करून जायचं आहे असं. <laughs> थंड थंड पाणी आहे. वाव, ते हे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर आहे. वेरूळमध्ये भरपूर असे छान मंदिर आहेत, जसं की आपल्याला फक्त घृष्णेश्वर माहिती होतं. आता मी तुम्हाला दाखवलं गणपती मंदिर, त्याचसोबत मच्छिंद्रनाथाचं मंदिर सुद्धा आहे इथे. तर तुम्ही कधी आले घृष्णेश्वरला तर हे व्हिजिट करायला नक्की विसरू नका. आणि लोकेशन तर एकदम भारी आहे. चला तर आता आपण रूमवरती वापस जाऊया, कारण आता नाश्त्याची तयारी चालू आहे. तिथे बघूया नाश्त्याला काय आहे. भूक लागली आहे भरपूर सकाळपासून. चला बघा, मंडळी इथे नाश्ता करतायत. मोठी मम्मी, काय आहे नाश्ता बघू?
कांदा पोहा.
अहो, गरमागरम कांदा पोहा.
दे तुला.
त्याच्यावर काही चिकी टाकायची काय?
<laughs>
मच्छिंद्रनाथचं मंदिर गेलेलं पुढे तुम्ही?
इथे मागे आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरच्या मागे.
मस्त मंदिर आहे एकदम.
मस्त. चला नाश्ता करून घेते पटकन.
जाऊन म्हणजे बघण्यासारखं आहे, जाऊन या.
चला आता आपली सवारी चालली आता शिर्डी इथे. या पुढचा प्रवास आपला शिर्डीला चालला आता आपण. चला, की पावसाला चाललंय की उन्हाला, येऊन कोणचं आले इथे बघा, पण भारी वाटते है ना.
तर गाईस फायनली निघालोय आता इथून. आलोय श्रावण महिन्यात, पावसाळ्यात पण उन्हाळ्याचा फील देत आहे. बघा कडक ऊन पडलंय. ही सगळी पब्लिक किती छान वाटतंय. वाव. चलो फायनली आता आम्ही शिर्डीला पोहोचलोय. हे बघा सगळे आता दर्शनाला चाललोय पुढे. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
हाय, कसे आहेस? बरे?
मस्त. छान असं दर्शन झालं आणि आता आम्ही बसलोय जेवायला.
खूप छान झालं दर्शन.
छान झालं ना?
छान झालं दर्शन.
आता सगळे जेवायला बसले तिथे. चला तर पटकन जेवून घेतो.
करती हूँ तुमसे वादा, पूरा होगा तुम्हारा इरादा, मगर थोड़ा सा मगर थोड़ा सा
तो हो सगळ्यांनी बोला. चालेल चालेल.
करणार था इनकार मगर इकरार कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. छो छो.
आला.
झालं झालं.
ढगातला ढ, ढगातला.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा ज्ञानोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर ढासकन चालतो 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 चालतो.
हाय, कशी झाली ट्रिप तुमची? दर्शन कसं झालं? आवडलं? नाश्ता जेवण कसं होतं? Okay, thank you. Finally guys, आता आम्ही घरी पोहोचलोय. खूप मस्त ट्रिप झाली आज आमची. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघताना तुम्हाला समजलंच असेल. अं, खूप एन्जॉय केला आज आम्ही. आजसाठी एवढंच. जय एकवीरा.